रविवारी माझ्या सासऱ्यांचा महाळ होता आणि महाळ म्हटलं की स्वयंपाक किती असतो तुम्हाला सगळ्याला माहीत असेलच. आईने सकाळी लवकर उठून डाळ शिजत घातली, नंतर मी सगळ्या भाज्या करून घेतल्या, आमटी करून घेतली, खीरची तयारी केली आजींनी आणि इकडे मी बटाट्याची भाजी करायला लागलेली. आता मी बटाट्याच्या भाजीला मिरचीची पेस्ट करून घेतली आणि कांदा टाकून भाजी करून घेतली पटकीरना. म्हाळाला भाज्या भरपूर असतात, त्यामुळे पटपट भाज्या उरकून घेतल्या मी. आणि इकडे आता थापीवडीची तयारी चालली आहे. आजच्या दिवशी भरपूर पदार्थ केले होते घरात, पण कुठल्याच पदार्थाची रेसिपी दाखवायला वेळ नव्हता. आता इकडे थापीवडीची सगळी तयारी झाली होती. ताटाला तेल लावून पिठलं थापून घेतलं, नंतर त्याच्या वड्या पाडल्या आणि वरून वल्ल खोबरं पसरलं, नंतर त्याचबरोबर कोथिंबीर पण पसरली वरून. आता मला तुम्हीच सांगा थापीवडी आमची कशी झाली आहे ते. एवढ्या सगळ्या भाज्या केल्या पण माझी कारल्याची भाजी राहिली होती करायची. मामीनी भजी आणि तळण तळून घेतलं होतं, तर मला म्हणले लागलीच मी कारल्याची भाजी पण करून घेते. आता आमचा गव्हाच्या खिरीपासून पोळ्यापर्यंत सगळा स्वयंपाक करून झाला होता आणि वेळ आली होती नैवेद्य दाखवायची. आता मी इकडे नैवेद्याचं ताट भरायला घेतलं आणि तोपर्यंत त्यांनी फोटोची पूजा करून घेतली. मी देवासाठी एक आणि फोटोसाठी एक अशी दोन नैवेद्याची ताटं भरली होती. तर आता इथे नैवेद्य दाखवून झालाय आमचा आणि पित्र जेवायला घातला आम्ही आणि मग बाकीचे घरातले सगळेजण जेवलो.